पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता 13,600 रुपये हेक्टरीप्रमाणे या 6 जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होणार आहेत. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे. तर इथं तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा टाकायचा आहे. तर इथं आपण प्रधानमंत्री फसल विमा योजना इथं टाकून घेऊया. सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं प्रधानमंत्री फसल विमा योजना येईल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता यामध्ये जे काही आता 6 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, तर त्यामध्ये पहिला जो जिल्हा आहे अहमदनगर आहे. तुम्ही जर अहमदनगरमधून बिलॉंग जर करत असाल तर तुम्हाला पीक विम्याची रक्कम तुमच्या जिल्ह्यात आता वाटप ज्या सुरू झालेल्या आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून पैसे ते जे काही जमा करण्यात येणार आहे. दुसरा जो जिल्हा आहे त्यामध्ये जळगाव आहे. जळगावमधील बरेच शेतकरी राहिलेले होते, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा याची जी काही रक्कम आहे ती आता जमा करण्यात आलेली आहे. त्यानंतर तिसरा जो जिल्हा आहे ते नंदुरबार. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिक पैशाची पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चौथा जो जिल्हा आहे ते धुळे जिल्हा आहे. धुळे जिल्ह्यातील बरेच शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या व बरेच शेतकऱ्यांच्या तक्रारी तर रिजेक्ट करण्यात आलेल्या आहेत. तर अशांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमच्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही. त्यानंतर जो काही चौथा जो जिल्हा आहे, जे काही पाचवा जिल्हा आहे नाशिक, तर नाशिकमध्ये सुद्धा याची जी काही रक्कम आहे ती तर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिक पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे. तर सहावा जो जिल्हा आहे तर त्यामध्ये जे काही अकोला जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर एवढे जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक आणि अकोला. तर तुम्हाला सर्वात पहिले या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे. अर्जाची स्थिती या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचा जो काही पावतीवरचा फॉर्म असेल, जी काही ॲप्लिकेशन ID असेल, पॉलिसीची ID ती तुम्हाला इथं टाकायचं आहे. कॅप्चर टाकून इथं सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही चेक करू शकता की तुमचे पैसे कोणत्या तारखेला क्रेडिट झालेले आहेत व कोणत्या तारखेला तुमचा पीक विमा मंजूर होईल, कोणत्या तारखेला पैसे जमा झालेले आहेत. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि न्यूज पाहण्यासाठी व या संदर्भात अधिक माहितीसाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.